मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 सप्टेंबर रोजी स्वदेशी विकसित कवच ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन प्रणालीची पहिली चाचणी यशस्वीरित्या पार पडली आहे. धवळोस ते भाळवणी या 26 किलोमीटरच्या मार्गावर ही चाचणी घेण्यात आली आहे. या चाचणीमध्ये अतिवेगावर नियंत्रण, सिग्नल पास अँड डेंजर थांबवणे तसेच टक्कर टाळणे या महत्त्वाच्या सुरक्षाविषयक बाबींची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून चाचणीचं नेतृत्व केलंय. त्यांच्यासोबत प्रमुख सिग्नल आणि दूरसंचालन अधिकारी, सोलापूर उपविभागीय रेल्वे व्यवस्थापक तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कवच प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी कुर्डुवाडी येथे मध्य रेल्वेचे पहिले कवच प्रशिक्षण केंद्र आणि सिम्युलेशन लॅब कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच भुसावळ विभागामध्ये 134 ठिकाणांवर देखरेख करण्यासाठी अत्याधुनिक कवच नियंत्रण केंद्र सुरू झालं आहे. भारतीय रेल्वेनं पहिल्या टप्प्यात मध्य रेल्वेच्या 730 लोकोमोटिव्हमध्ये कवच बसवण्यास सुरुवात केलेली आहे, मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रवासी सुरक्षेमध्ये आणि कार्यक्षमतेमध्ये मोठी मोठी वाढ होणार आहे. मध्य रेल्वे ही कवच अंमलबजावणी युद्धपातळीवर सुरू करणारी आणि टेंडर काढणारी देशातील पहिली रेल्वे ठरलेली आहे.